गोकुळच्या विविध योजनांचा लाभ घेऊन दूध उत्पादनात वाढ करावी. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या सहकार्यानं लवकरच आगामी काळात 25 लाख लिटर दूध संकलनाचा टप्पा पूर्ण केला जाईल. दूध व्यवस्थापनामध्ये गाय दूध उत्पादन वाढत असलं तरी म्हैस दूध उत्पादनात वाढ होणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन गोकुळ दूध संघाचे अध्यक्ष नविद मुश्रीफ यांनी केलं. गोकुळच्या खोकुर्ले येथील आयोजित गगनबावडा तालुका संपर्क सभेमध्ये ते बोलत होते.
गोकुळचे अध्यक्ष नविद मुश्रीफ म्हणाले की गोकुळच्या माध्यमातून जातिवंत वासरांना मुक्त गोठा, म्हैस खरेदी, जातिवंत जनावरे पैदास यासह विविध योजनांचा दूध उत्पादकांनी लाभ घेणं गरजेचं आहे. म्हैस दुधामध्ये लिटरला 1 रुपयाची वाढ केली असल्याचं त्यांनी जाहीर केलं. गोकुळचे संचालक बयाजी शेळके म्हणाले की गगनबावडा तालुक्यामध्ये गोकुळ सेंटर उभारणं गरजेचं आहे. ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील म्हणाले की गगनबावडा तालुक्यात भौगोलिक परिस्थिती चांगली असल्यानं इथं दूध व्यवसाय वाढीस संधी आहे. गगनबावडा तालुक्यात दूध उत्पादक यांच्यासाठी कार्यरत असलेल्या बयाजी शेळके यांच्या कामाचं कौतुक माजी अध्यक्ष विश्वास पाटील यांनी केलं. गोकुळच्या संचालकांचा सत्कार महादेव पडवळ, विलास पाटील, शहाजी पाटील, चंद्रकांत खानविलकर, पांडुरंग पडवळ, सहदेव कांबळे, उदय देसाई, बाजीराव पाटील, संजय पडवळ, रामचंद्र पाटील, दादू पाटील, सुभाष पाटील, संजीव पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी गोकुळचे संचालक अमरसिंह पाटील, चेतन नरके, बाळासाहेब खाडे, शशिकांत पाटील चुयेकर, रणजित पाटील, करणसिंह गायकवाड, अमरीश घाडगे, बाबासाहेब चौगले, प्रकाश पाटील, किसन चौगले, अंजना रेडेकर, RK More, Yuvraj Patil, Sujit Minchekar, Muralidhar Jadhav, गोकुळचे व्यवस्थापक योगेश गोडबोले यांच्यासह तालुक्यातील दूध संस्था सचिव, पदाधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. अजित नरके यांनी आभार मानले. TV next मराठीसाठी गगनबावडाहून महादेव कांबळे.